नमो बुद्धाय, जय भीम. सर्व भिक्खू संघ, भिक्खुनी संघ, उपासक संघ, उपासिका संघ आणि सद्धर्मावरती विश्वास ठेवणारे सर्व सज्जन, उद्या तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी विभागीय आयुक्त येथे सर्व उपासक उपासिका भिक्खू संघाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित केलेलं आहे. या दिवशी सकाळी दहा वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत हे धरणे आंदोलन आयोजित केलं गेलेलं आहे. या धरणे आंदोलनाचा मुख्य उद्देश जे बोधगया येथे बोधगया महाबोधी विहार आहे, जे हिंदू ज्याला आपण ब्राह्मण धर्मातील पंडित ब्राह्मण मनुवादी लोक जे त्या बोधगयाच्या कमिटीमध्ये आहेत, त्या कमिटीमध्ये जे पंडित ब्राह्मण आहेत तेथे महंत आहे, कलेक्टर त्या कमिटीचा अध्यक्ष आहे. तर असे हे लोक बोधगया येथे कब्जा करून बुद्धविहार त्यांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्या ठिकाणी जे काही ताब्यात घेतलेलं विहार आहे ते हे त्यांनी तिथून बाजूला व्हावं, शासनाने याची दखल घेऊन हे बुद्धविहार बौद्ध भिक्षू, बौद्ध उपासक उपासिका यांच्याच ताब्यामध्ये ते द्यावं अशी आमची रीतसर मागणी आहे. उद्याच्या आंदोलनामध्ये मराठवाड्यातील नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही सद्धर्मप्रेमी उपासक उपासिका आहेत त्यांनी या धरणे आंदोलनामध्ये वेळात वेळ काढून उपस्थित व्हावं आणि आम्ही बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये सहभागी आहोत. आमच्यामध्ये ती सद्भावना आहे की हे महाबोधी विहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त व्हावं आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये ते मिळावं. या सद्भावनेसाठीच, या उपक्रमासाठीच आम्ही कटिबद्ध आहोत आणि हजारोच्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित व्हावं ही सर्वांना आग्रहाची विनंती आहे. सर्वजण याची दखल घेतील आणि बौद्ध भिक्षूंच्या ज्या मागण्या आहेत, बौद्ध लोकांच्या ज्या मागण्या आहेत, किंबहुना भारतीय जे काही बौद्ध देशातील बौद्ध लोक आहेत, आंतरराष्ट्रीय बौद्ध देश त्यामध्ये असलेला भिक्खू संघ यांची मागणी आहे की हे महाबोधी विहार फक्त बौद्धांच्याच ताब्यामध्ये असावं, अशी मागणी शासनाने मान्य करावी आणि महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करावं, एवढी सर्वांना सूचना आहे. धन्यवाद. मी भदंत बोधीपालो महाथेरो, अनुसंघ नायक, अखिल भारतीय भिक्खू संघ बोधगया, सर्वांना सूचना करत आहे. सर्वांनी दखल घ्यावी. सर्वांचे धन्यवाद.
नमो बुद्धाय, जय भीम. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध भिक्खूच्या ताब्यामध्ये देण्यात यावं. अन्य संप्रदायाचं जे काही त्याच्यावरती व्यवस्थापन आहे ते काढून घेण्यात यावं. यासाठी अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने येणाऱ्या तीन तारखेला विभागीय आयुक्त कार्यालया कार्यालयाच्या परिसरामध्ये धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व बुद्ध आणि बाबासाहेबांच्या अनुयायांनी, जे बुद्धाचे विचार मानतात, जे बाबासाहेबांचे विचार मानतात, त्या सर्वांना मी आवाहन करतो की आपण या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आणि भारतातलं हे एक पहिलंच विहार असू शकते की जे बौद्धांचं असताना त्याच्यावरती व्यवस्थापन अन्य संप्रदायाचं आहे, तर ते परत अधिकार आमचे आम्हाला मिळावेत, हीच या मागणीसाठी आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
नाव सांगा.
मी भदंत काश्यप महाथेरो, महासचिव, लोकोत्तरा महाविहार, चौका अजिंठा रोड, छत्रपती संभाजीनगर.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक आणि बालिकांनो, पवित्र असं महाबोधी महाविहार ज्या ठिकाणी भगवंताला बुद्धत्वाचा लाभ झाला ते ठिकाण आजही अन्य धर्मीयांच्या ताब्यात आहे. ते अखिल भारतीय भिक्खू संघाच्या व्यवस्थापना व्यवस्थापनामध्ये यावं या मागणीसाठी सगळे भिक्खू संघ बुद्धगया या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी व जोपर्यंत ते आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत त्या संपूर्ण आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी पूज्य बोधीपालोजी महाथेरा, आमचे अनुसंघ नायक अखिल भारतीय भिक्खू संघ, पूज्य धम्मसेवकजी महाथेरा अध्यक्ष महाराष्ट्र भिक्खू संघ, पूज्य उपगुप्तजी महाथेरा कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या नेतृत्वामध्ये तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये धरणे आंदोलन हजारो लाखोच्या संख्येमध्ये होणार आहे. तरी सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी त्यामध्ये सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सहभाग नोंदवून आपली भगवान बुद्धाप्रती श्रद्धा, निष्ठा व बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्याचा जो आदेश आहे त्याचं पालन करावं व आपलं मनुष्य जीवन सफल बनवावं. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. मी भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, कार्यालयीन सचिव, महाराष्ट्र प्रदेश भिक्खू संघ.